नमस्कार, मी Anuradha, माझ्या Food Lovers चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे वटपौर्णिमेची पूजा कशी करायची, त्याचबरोबर या पूजेसाठी लागणारं साहित्य आणि विधी हे दोन्हीही आज आपण बघणार.
इथे आपण वडाच्या पूजेसाठी लागणारं जे साहित्य ते घेतलंय. तर यामध्ये हळदी कुंकवाचं पंचपाळे घेतलेलं आहे आपण. त्यानंतर इथे आपण सुवासिनीचं वाण घेतलेलं आहे. तर यामध्ये हिरव्या बांगड्या आहेत, त्याचबरोबर काळे मणी आहेत आणि काही अक्षदा आहेत. सर्व जे वाण आहे ते आपल्याला एका बंद पॅकेटमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल होतं. तर अशा प्रकारचं जर पॅकेट तुम्हाला बाजारामध्ये भेटलं नाही तर तुम्ही हिरव्या बांगड्या ज्या असतात घरामध्ये त्या देखील घेऊ शकता आणि घरामध्ये असलेली जी काळ्या मण्यांची पोत आहे ती देखील तुम्ही घेऊ शकता. तर सध्या लॉकडाऊन आहे त्यामुळे हे पॅकेट भेटेलच असं नाही. तर इथे आपण एक दिवा घेतलेला आहे, वात लावून घेतलेला, त्याचबरोबर माचीस घेतले, दोन अगरबत्ती घेतलेल्या आहेत आणि इथे आपण तांब्याचा तांबा घेतलेला आहे आणि या तांब्यामध्ये आपण पाणी घेतलंय. जर तुमच्याकडे असा तांब्या नसेल तर तुम्ही घरातला जो रेग्युलरचा तांब्या आहे तो देखील घेऊ शकता. यानंतर इथे आपण फुलं घेतलेली आहेत. तर यामध्ये मी गुलाबाची फुलं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील ती तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर इथे आपण एक सूत घेतलेला आहे. तर वडाच्या पूजेमध्ये सर्वात महत्त्व दिलं जातं, सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं ते या सुताला. तर हे सूत म्हणजेच धागा, जर तुमच्याकडे असं सूत नसेल तर तुम्ही घरामध्ये असलेला असा रीळ देखील घेऊ शकता दोऱ्याचा, फक्त तो पांढऱ्या रंगाचा असणं गरजेचं आहे. तर इथे आपण प्रसादासाठी साखर घेतलेली आहे. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळा प्रसाद बनवला जातो. तर काही ठिकाणी आमरस आणि पुरणपोळी बनवली जाते, परंतु आमच्याकडे साखरेचाच नैवेद्य दाखवला जातो, म्हणून मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही पुरणपोळी देखील बनवू शकता जर तुमच्याकडे बनवत असतील तर. त्यानंतर इथे आपण ओटीचं सामान घेतलंय. तर इथे आपण लाल रंगाचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि शक्यतो लाल रंगाचाच ब्लाऊज पीस वापरणं गरजेचं आहे. माझा जो ब्लाऊज पीस आहे त्यातला थोडासा लाल असं कॉम्बिनेशन आहे, परंतु परफेक्ट लाल नाहीये. त्यानंतर इथे आपण एक आंबा घेतलेला आहे, त्याचबरोबर काही तांदूळ घेतलेले आहेत, खोबऱ्याची वाटी घेतली आहे, हळकुंड घेतलंय, त्याचबरोबर खारीक, बदाम आणि सुपारी घेतलेली आहे. तर हे सर्व वटीचं साहित्य घेतलेलं आहे आपण ओटी भरण्याचं. तर आंबा खूप महत्त्वाचा मानला जातो वडाच्या पूजेसाठी. तर हे जे साहित्य आहे ते आपल्याला आजच्या पूजेसाठी लागणार आहे. तर यानंतर आता आपण हा पूजेचा विधी कसा करायचा हे बघणार आहे. तर त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वडाच्या पूजेसाठी काही बायका येतात, तर त्या बायकांची ओटी भरण्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि यामध्ये काही ओटीचं साहित्य टाकून घेतलेलं आहे, जसं की खोबरा, बदाम, खारीक, त्याचबरोबर सुपारी आणि हळकुंड. तर तुम्ही तांदळाऐवजी गव्हाने देखील सुवासिनींची ओटी भरू शकता आणि काही ठिकाणी सुवासिनींच्या ओटीमध्ये देखील फळं घातली जातात, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची पाच फळं घेऊ शकता, जसं की आंबा किंवा काही ठिकाणी करवंद देखील ओटीमध्ये घातली जातात. परंतु आमच्याकडे फळं घालत नाहीत, फक्त गहू किंवा तांदूळानेच ओटी भरली जाते, त्यामुळे मी तुम्हाला फक्त तांदूळच दाखवलेत. तर हे जे साहित्य आहे ते होतं आपलं आजच्या पूजेचं साहित्य. यानंतर आता आपण आजच्या विधीला सुरुवात करणार आहे. तर सध्या लॉकडाऊन आहे आणि बाहेर जाता येत नाही, त्यामुळे मी वडाची फांदी घरातच आणून एका कुंडीमध्ये लावून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर अशा प्रकारे जवळ वड असेल तर तिथून तुम्ही फांदी आणून एका कुंडीमध्ये लावू शकता आणि त्याची पूजा करू शकता. किंवा जर तुम्हाला फांदी आणणं शक्य नसेल किंवा बाजारामध्ये फांदी जर भेटली नाही तर तुम्ही दुसरा पर्याय म्हणून एका पानावरती वडाचं चित्र काढून त्याची देखील पूजा करू शकता. किंवा तेही जर शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी कुंकवाने किंवा हळदीने किंवा कुठल्याही रंगाने भिंतीवरती वडाचं चित्र काढून त्याची देखील पूजा करू शकता. तर लॉकडाऊन असल्यामुळे शक्यतो बाहेर वडाला जाणं शक्य नाही आणि जाणं टाळावं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण सध्याच्या कोरोनाच्या काळामध्ये हे बघता खूप महत्त्वाचं आहे घरामध्ये राहणं. तर आता आपण वडाची पूजा करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला याला पाणी घालून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण या वडाला हळदी कुंकू लावून घेणार आहे. तुम्ही जे हळदी कुंकू आहे ते वडाच्या बुडाला लावू शकता किंवा वडाच्या पानाला देखील लावून घेऊ शकता. यानंतर आता आपण याला धागा गुंडाळून घेणार आहे किंवा सूत गुंडाळून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला हे जे सूत आहे याची आपल्याला एक गाठण मारून घ्यायची आहे या झाडाला. आणि गाठ मारल्यानंतर आपल्याला हे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे सेम तशाच पद्धतीने याला प्रदक्षिणा घालून घ्यायच्या आहेत. तर काही ठिकाणी पाच प्रदक्षिणा घातल्या जातात किंवा पाच फेरे घातले जातात किंवा काही ठिकाणी सात फेरे देखील घातले जातात किंवा सात प्रदक्षिणा घातल्या जातात. तर तुम्ही तुमच्याकडे ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने करू शकता. तर आमच्याकडे फक्त पाच प्रदक्षिणा घातल्या जातात, म्हणजे पाच फेरे घातले जातात. तर पाच फेरे घातल्यानंतर आपल्याला हा जो धागा आहे तो तोडून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला झाडाला गाठ मारून ठेवायची आहे. तर यानंतर आता आपण पूजा करणार आहे. तर या पूजेसाठी आपण प्रत्येक पूजा करत असताना आपण सर्वप्रथम गणपतीची पूजा करतो. तर काही भागामध्ये नारळ सॉरी पान आणि सुपारीची पूजा केली जाते, परंतु आमच्याकडे अशा प्रकारे पाच खडे घेतले जातात आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर यावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचंय आणि याला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचंय.
जर तुमच्याकडे खाऊचं पान आणि सुपारी नसेल तर तुम्ही या प्रकारे देखील पूजा करू शकता. तर याला हळदी आणि कुंकू वाहून घेतलेला आहे आपण. यानंतर आता आपल्याला आपण जे ओटीचं सामान घेतलं होतं ते ठेवून घ्यायचंय. तर इथे आपण पीस घेतलेला आहे आणि त्यावरती जे सामान होतं तेच देखील सर्व ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला फुलं व्हायची आहेत आणि इथे आपण आंबा ठेवून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आपण जे सुवासिनींचं वाण होतं किंवा सुवासिनींचं लेणं होतं ते ठेवून घेणार आहे. यानंतर आता आपल्याला देवासमोर किंवा वडासमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर आपण इथे प्रसाद ठेवून घेणार आहे. तर मी साखरेचा प्रसाद आणलेला आहे आणि यानंतर आता आपल्याला याला अगरबत्तीने ओवाळून घ्यायचंय आणि अगरबत्ती लावून आपल्याला ही जी पूजा आहे ती संपन्न करून घ्यायची आहे. तर ही जी पूजा आहे ती आपल्याला अगदी मनोभावे करून घ्यायची आहे. ही जी पूजा आहे ती पतीच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते. म्हणूनच ही पूजा करत असताना आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असणं, हातामध्ये बांगडी असणं आणि कपाळाला टिकली असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.